नमस्कार. आज घटस्थापना आहे. देवीच्या रूपाचे सूक्ष्म अंश हे आपल्या सर्वांमध्येच विद्यमान आहे. पुरुष, स्त्री, जीवजंतू ह्या सर्वांमध्येच आहे. यालाच तर आपण प्रकृती म्हणतो. तर देवीची आज घटस्थापना केली जाते. त्यासाठी मातीच्या भांड्यात मातीचा थर लावून विविध प्रकारचे धान्य आपण त्याच्यात पेरले जातात व ते धान्य पेरलेले 9 दिवसांनी त्याचे अंकुरित होतात. मग अंकुरित झालेल्या धान्याचा रंग हा हिरवा होतो. तर लाल आणि हिरवा रंग हे देवीचे विशेष महत्त्व आहे, कारण लाल हा रंग मातीचा आहे आणि हिरवा हा रंग अंकुरित झालेल्या धान्याचे रूपक आहे. तर आज 3 ऑक्टोबर 2024 देवीचा पहिला दिवस नवरात्रीतला आहे, गुरुवार आहे आणि आज देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. तर त्या देवीचं नाव आहे शैलपुत्री देवी आणि तिची आज पूजा केली जाते. तिची आज पूजा केली जाते आणि त्या देवीचं नाव शैलपुत्री हा का आहे? कारण हिमालयाच्या पर्वतराजाची ती कन्या आहे, म्हणून तिचं नाव शैलपुत्री हे पडलेलं आहे. धन्यवाद.